विश्वास इलेक्ट्रिकल्स या शॉपच्या ओपनिंगच्यासाठी या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व आदरणीय बंधूंनो आणि बहिणींनो, आदरणीय ज्येष्ठ गीतकार किरणजी सोनवणे, आनंद शिंदे, आमचे बंधू शेळके सर आणि सर्व मान्यवर बंधूंनो आणि आमचे बबन सरोदे, प्रसिद्ध साहित्यिक, त्यांच्या कविता मी सुद्धा कॅसेटला बोललेल्या आहेत, गाण्याच्या अगोदर बोललेले आहेत, असे आमचे सरोदे साहेब. आणि विश्वासराव, मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला या ठिकाणी उभा आहे. खरं तर मगाशी किरणजीने गाणं ऐकवलं, अत्यंत मार्मिक असं ते गाणं होतं आणि काही सूचना समाज बांधवांना देणारं ते गाणं होतं. आता खरं तर आपल्या समाजातल्या लोकांना मी नेहमी सांगत असतो की या देशातल्या समाज व्यवस्थेनं या देशातल्या बहुजन समाजाचं एवढं मोठं नुकसान केलेलं आहे, एवढं मोठं नुकसान केलेलं आहे की संविधानानं दिलेल्या अधिकाराचा फायदा घेऊन या लोकांनी एवढं गतिमान व्हायला पाहिजे, आपल्या पायातली भिंगरी कधी न थांबवायला पाहिजे. कारण हे सगळं झालेलं नुकसान एवढं आहे की ते नुकसान भरून काढायचं असेल, तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत, आयुष्य आहे तोपर्यंत ते भरून काढायचं असेल तर तुम्हाला झोपणं थांबणं परवडणारं नाही आहे. तुम्हाला सतत चालायचं आहे, तुम्हाला सतत काहीतरी उद्योग करायचा आहे, सतत काहीतरी आयुष्यामध्ये बदलाव परिवर्तन घडवत तुम्हाला पुढे चालायचं आहे, तर आपलं ते नुकसान भरून येणार आहे, अन्यथा ते नुकसान भरून येणारं नुकसान नाही आहे. एवढं मोठं नुकसान या देशातल्या समाजव्यवस्थेनं तुमचं आमचं केलेलं आहे बंधूंनो. आणि आपली माणसं उद्योगधंद्यामध्ये थोडीशी पाठीमागं आहेत, परंतु विश्वास गायकवाड सारख्या काही माणसांनी जिद्दीनं हे सगळं करण्याचं ठरवलं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आता बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटची माणसं शिरकाव करताना दिसत आहेत, प्रगती करताना दिसत आहेत, उन्नती करताना दिसत आहेत. मी आमच्या विश्वास गायकवाडांना या त्यांच्या संपूर्ण प्रयत्नाबद्दल माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या आणि मी चारोळीचा आता एक एक शेर लिहिलाय, तो शेर बोलून दाखवतो आणि थांबतो. शेळके सर, मगाशी आमच्या सरोदे साहेबांनी, गायकवाड साहेब, कवीच्या कानाला तोंड लावलं ना का डोक्यात आलेलं निघून जात असतं, तर हे कवीचं डोकं तसं असतं. तर त्यांनी मग एक शब्द माणुसकीचा ते काय वरती जय माणुसकी ते बोलले, पण त्यांनी ऐकलं नाही.
जय माणुसकी.
त्यांनी एक शब्द पकडला, कारण कवीचं काम आहे ते. तर मी ही तो शब्द आणलाय, माणूस संयमाचा विवेकाचा दास पाहिजे. आनंद, माणूस संयमाचा विवेकाचा दास पाहिजे. हृदयात प्रगतीची आणि उन्नतीची आस पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात पुढे जायचं असेल बांधवानो तर आमच्या विश्वासासारखा हृदयात विश्वास पाहिजे. आमच्या आता सगळे हे विश्वास गायकवाड आहेत ना, आमच्या तिकडे असलपात यायचे तीस पस्तीस वर्षापूर्वी. त्यांनी धम्मपरिषदा वगैरे लावल्या इकडं, धम बंतीचा भोजनदान असेल, धम्मपरिषदांचे कार्यक्रम असतील, प्रत्येक कार्यक्रमाला असलपातले सगळे कलावंत ते बोलवायचे. म्हणजे आता जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं, परंतु माझा स्वभाव असा आहे, कुणी बोलवलं तर तिथं जायचं, पुन्हा आपल्या उद्योगधंद्यामध्ये बिझी राहायचं, कारण का मी मोकळा राहत नाही कधी. आणि मोकळं न राहणं हे आपल्या सर्वांच्या फायद्यासाठी असतं बंधूंनो. मी माझ्यावरून सांगतो तुम्हाला, मोकळं राहायचं नाही, कुठंतरी बांधून घ्यायचं. पुढचे दोन तीन दिवस माझे कार्यक्रम ठरलेले असतात. उद्या कुणाकडे जायचंय, काय करायचंय, परवा कुणाकडे जायचंय, काय करायचंय, किती वाजता जायचं, हे सगळं चिठ्ठीवर लिहितो मी प्रत्येक तारखेचं. आणि मी काही लय मोठं काम करतो असं नाही आहे, परंतु प्रत्येकानं समय सूचकता आपल्या आयुष्यामध्ये ठेवायला पाहिजे आणि पायातली भिंगरी कधीही थांबवायला नाही पाहिजे. आमच्या विश्वास गायकवाडांनी हे केलेलं काम अत्यंत चांगलं आहे, उत्तम आहे आणि विशेष म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे. मी त्यांच्या या प्रयत्नांना आमच्या शिंदे परिवाराकडून शुभेच्छा देतो. बरीच माणसं या ठिकाणी मान्यवर आली. खरं तर त्यांनी अगोदरही जाहीर केलं असताना हा कार्यक्रम मोठा आहे आणि विशेष म्हणजे आनंद येणार आहे, मी येणार आहे, परंतु त्यांनी अचानक कार्यक्रम हा जाहीर केला. परवा माझ्या घरी आले ते काकासाहेब खंबाळकर वगैरे वगैरे, आणि त्यांनी सांगितलं असं असं आहे, तर म्हणलं ठीक आहे, मी पण येऊन जातो. आणि अचानकपणे तुमच्या सर्वांचं या ठिकाणी दर्शन झालं. तुमच्या पुढे मला दोन शब्द बोल बोलता आले. आमच्या विश्वास गायकवाडांची या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्यांची प्रगती, त्यांचं हे दुकान आमच्या किरणजीनं सांगितल्याप्रमाणे दुसरी दुसरी शाखा आहे, तिसरी, चौथी, पाचवी आणि सगळ्या मुंबईत तुमच्या शाखा होत अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.